आठवडे बाजार आणि जिलेबीचा घमघमाट नाही असं कधी होईन का मंडळी? चला तुम्हाला देवळालीचा बाजार दाखवते आज. गाडीहून उतरले आणि दोन पोरं दिसले, त्यांच्याकडे अशी भारी कोथिंबीर आणि मेथी होती ना, लगेच घेऊन टाकली. आणि बाजारात अशी हत्यारं पण दिसते बरं का शेतकऱ्यांची, खुरपे, विळे, विळी, तवा. जवळपास वर्ष झाले मी बाजारातच आलेले नाही. चला म्हणलं आता बाजाराच्या निमित्ताने आपल्याला भेळ तरी आणता येईल. बाजार बघत बघत चालेल, असे काही हिरवेगार ताजे ताजे वांगे दिसले. दादा ओरडत होता, वीस रुपये पावशेर, वीस रुपये पावशेर. म्हणलं दे बुवा आणि तिथंच शेजारी मग अद्रक घेतलं पावशेर. मिरच्या बघून वाटलं ठेचा करायला घ्यावं काय नु. आणि मग एका कोल्हारच्या दादाकडं बटाटे घेतले. आता महाशिवरात्री येते जवळ, सगळे रताळेच रताळे बाजारात. मग बाजार बघत बघत आता मला जायचं होतं खाऊ गल्लीकडं, म्हणजे हलवायच्या लाईनला. व्हिडिओ काढताना लोक काय असे टाकामाका बघत होते जसं काय मी काही चोरी करत होते भाऊ. शंभर वर्षापासून भेळीचा व्यवसाय करणारे मोरे हलवाई राहतेचे, जिथं आमची अख्खी खानदान भेळ घेते त्यांच्याकडे गेले. मग खानदान म्हणजे मामा, मावश्या, आई, वडील, बहिणी, आम्ही सगळे तिथं भेळ घेतो मोरे हलवाईकडे. इथं मात्र सोनगावचे, कोलारचे, राहत्याचे, राहुरीचे, देवळीचे सगळे हलवाई दुकान मांडून बसलेले असते. जशी मी गेले तसं मालकाने मला ओळखलं भाऊ, म्हणले काकडे आले, काकडे आल्या.
ओळखलं ओळखलं.
मला बघून सगळेच टाकामाका बघायला लागले. दीड वर्षापूर्वी त्यांच्यावर व्हिडिओ बनवला होता मी.
गेले जवळजवळ मला असं वाटतं साठ सत्तर वर्ष आम्हीच खातोय तुमची भेळ.
आणि मालक म्हणले आस्तगावला आपलं हॉटेल आहे, एकदा मिसळ खायला या सगळेजण तुम्ही.
किती कामगार आहे तुमच्याकडे आता?
म्हणलं किती कामगार आहे आता?
हा.
मग त्यांनी त्यांच्या कामगाराला माझा नंबर घ्यायला सांगितलं. आणि मग म्हणले बालुशाही न्या, कुर्मा न्या. म्हणलं आम्हाला सगळं येत आहे, आता घरी करतो आम्ही. त्यांना पण हसायला आलं. मग भेळ घेऊन निघाले. मग सत्तर रुपये पावशेर झाली मंडळी भेळ. आता पन्नास रुपये पावशेर होती गेल्या वर्षी. व्हिडिओ काढायच्या नादात मला द्राक्षे घ्यायचे होते, टरबूज घ्यायचं होतं, सगळं विसरून गेले. आठवडे बाजारात रोजंदारीना काम करणारे जास्त दिसत, कारण त्यांचा पगार हा आठवड्याला होतो. बरोबर आहे का नाही मंडळी? आठवडाभर दुसऱ्याच्या घरी कामाला जायचं, शेतातली कामं करायची आणि आलेल्या पैशातून किराणा, बाजार हाट, पोरांना खायला सगळंच एक आठवडाभराचं घेऊन जायचं. घरी जायला निघाले, परत आठवलं आपले गाजर राहिले, गेले भो परत आणि गाजर घेऊन आले. घरी आल्याबरोबर भेळ सोडली भो पोरांनी. भेळीत इतका माल मसाला होता टाकलेला तरी पण वरून मिरची लागत, कोथिंबीर, कांदा, पात, लिंबू, मस्त भेळ झाली. आणि आमच्या काळ्या कढईला काही खूप नाव ठेवायचं नाही बरं का मंडळी, माझ्याकडे पाच पाच कडा आहेत. आणि तसं बी सगळ्याच्या घरात काळीच कढई असती, आता उगं निघाल्या स्टीलच्या कढाया म्हणून बघा.